तुका शाबासकी मिळतली, तुका बक्षीस देतले.
हम्म, बक्षीस वा.
मग म्हाताऱ्यांची कसली बघ, म्हाताऱ्यांका राखले ना ते नातवा, नाही तर काय काय नातू काय बघित पण नाही त्यांच्याकडे, आजींकडे.
हम्म हम्म
पण आणि सगळ्या म्हाताऱ्यांका
हय बघूच असता, होय होय हय बघूच असता, कॅमेऱ्यात बघूच असता.
खय हो हा, पण सगळ्या म्हाताऱ्यांका एके जाग्या जाग्याक लाव.
नमस्कार मित्रांनो, Akshay mestry official YouTube channel तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज बघू शकतास आजचं वातावरण बघा, सकाळचे नऊ वाजले, सकाळचं मस्त वातावरण आहे. तो रोहितांच्या घराकडे बघू शकतास.
चालू हा.
मग
काय रे बाबा तू अ, तू ना काय करून ठेवतलस माझा.
काय हो कशा सम का
नाही हा, नाही घरात
आताच सांगतोय. वा, इकडे बघ, तू तिकडे काय बघता, इकडे बघ.
वैर केसार असं हात तरी मारू सांग पाण्याचो बघ केस बघ.
ते का हात काय मारतोय?
कोणते माझे.